नमस्कार, Viya Marathi पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जेवताना जी लोक पाणी पितात, जेवणाआधी किंवा जेवणानंतर लगेच ज्यांना ही सवय आहे, ती सवय अत्यंत घातक आहे. ती कशी हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही Viya Marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर माझी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनल सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केल्यानंतर या चॅनलवर येणारा असाच महत्त्वाचा व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल. सबस्क्राईब करणं फ्री असतं. धन्यवाद. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे की मी आधी तुम्हाला बोललो की जे लोक जेवताना पाणी पितात, पाण्याचा वापर करतात किंवा जेवणाआधी पाणी पितात, जेवण झालं की लगेच पाणी पितात, याचे आपल्या शरीरावर अत्यंत भयानक असे परिणाम होत असतात. ते कोणते, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावाच लागेल. तर मित्रांनो बघा, आता बऱ्याच जणांना आपल्या आजूबाजूला आपल्या घरामध्ये बरेच जण जेवण करत असताना पाणी पित असतात. जेव्हा मित्रांनो आपल्याला भूक लागते तेव्हा आपल्या शरीरामध्ये, आपल्या पोटामध्ये जठराग्नी असतो, त्याला आपण पाचक रस असं म्हणत असतो. तो उत्तेजित झालेला असतो, तो त्याचं प्रमाण जे पोटामध्ये ते वाढलेलं असतं आणि म्हणून आपल्याला भूक लागलेली असते. पण जेव्हा आपण भूक लागलेली आहे आणि आपण जर एक ग्लास पाणी पिऊन घेतलं तर होतं काय, तो जो जठराग्नी आहे, जे जे पाचक रस आपल्या शरीरामध्ये ज्यांना अन्न हवं होतं ते न मिळता त्यांना डायरेक्टली आपण काय केलं, एक प्रकारे तो जो जठराग्नी पेटलेला होता तो आपण पाणी पिऊन विझवून टाकला. म्हणजे एक प्रकारे तवा एकदम तापलेला आहे आणि जर आपण त्याच्यावर पाणी टाकलं तर तो तवा थंड होतो आणि आपल्याला अन्न शिजवता येत नाही. अशीच काहीशी प्रोसेस आपल्या पोटामध्ये घडते बघा. जेव्हा आपण पाणी पितो तो जठर रस एकदम शांत होऊन जातो आणि नंतर मग आपण जेवायला जेव्हा बसतो, जेव्हा आपण घास गिळतो तेव्हा तो घास पोटात तर जातो, पण त्याला पचवायला तिथं जो जठर रस पाहिजे होता तो तिथं आता नाहीये, तो शांत झालेला आहे. म्हणून होतं काय मित्रांनो, हे जे अन्न आपण खातो ते पोटामध्ये असं पाण्यावर तरंगत राहतं. ते तरंगल्यामुळे काय होतं, तो जो आता तिथं जठर रस नाहीच आहे, बरोबर, तर मग ते अन्न त्या पाण्यामध्ये सडतं, कुजतं, खराब होतं. मग आपण म्हणतो की मला पोटामध्ये गॅस झालाय, पोट जळजळ वाटतंय, डोकं चढून आलंय, असे अनेक कारणं आपण देत असतो. याचं कारण आहे मित्रांनो, जेवणाच्या आधी आणि जेवताना पाणी पिणं. ही एक गोष्ट जर तुम्ही बंद केली, मग तुम्ही म्हणणार की आम्ही पाणी कधी प्यायचं? मित्रांनो, सोपी गोष्ट आहे. जेव्हा तुम्हाला म्हणजे आता तुम्ही 1 तासाने जेवणार असं आपल्याला माहित असतं की आपल्याला कधी भूक लागणार आहे किंवा आपण कधी जेवण करणार आहोत, त्याच्याबरोबर 1 तास आधी तुम्ही कितीही पाणी पिऊ शकतात आणि जेवणानंतर 1 तास नंतर तुम्ही पाणी पिऊ शकतात. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग मध्ये काय करायचं आपण? जर तुम्हाला अत्यंत आवश्यक असेल मित्रांनो पाणी पिणं, तर तुम्ही जेवताना 1 घोट 1.5 घोट फक्त पाण्याचा वापर करू शकतात. जास्त पाणी अजिबात पिऊ नका, कारण त्याचा परिणाम मगाशीच मी तुम्हाला सांगितला. मग अशा प्रकारे ते अन्न तिथं फिरत राहतं, ते पचत नाही. जठराग्नी जो होता, जो पाचक रस आहे तो तिथं उपलब्ध नसल्यामुळे ते अन्न पचायला उशीर लागतो आणि मग आपल्या पोटामध्ये विविध प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्या समस्या निर्माण होऊ नयेत म्हणून तुम्ही जेवणानंतर लगेच किंवा जेवणाआधी पाणी पिऊ नका, जेवत असताना देखील पाणी पिऊ नका. व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि असंच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.